सध्या दिलीप बनकर आणि अनिल कदम अशी लढत झाली आणि त्यात दिलीप बनकरला मोठी आघाडी मिळाल्याचे चित्र आता सध्या दिसत आहे. आणि तो नेमका दिलीप बनकरांना नेमका फायदा काय झाला आणि अनिल कदम यांचं कुठं गणित चुकलं, याबाबत आपण काय सांगाल?
निफाडमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती ही जेव्हा सरळ सरळ लढत झाली, ह्या लढतीमध्ये सबंध जिल्ह्याचं लक्ष हे निफाडमध्ये होतं. निफाड हा राजकीय सजग असलेला तालुका आहे. येथील मतदार हा तेवढाच चाणाक्ष मानला जातो. प्रत्येक विभागनीय इथे मतदानाचा कौल बदलत असतो, परंतु या आजच्या झालेल्या मतमोजणीतून पहिल्या फेरीपासून जी दिलीप बनकरांनी आघाडी घेतली ती 17व्या फेरी अखेर कायम आहे. त्यानंतर ओझर हे जे अनिल कदमांचं होम ग्राउंड आहे, ज्या ओझरच्या हिमतीवर अनिल कदम यांनी 2 वेळेस आमदारकी मिळवली, मागच्याही वेळेला त्यांना ओझरनी मतांचं दान टाकलं होतं. त्या ओझरमधून उपनगरातून अनिल कदम यांना पिछाडी मिळालेली आहे आणि ओझरने कदाचित त्यांना आघाडी दिली. या निवडणुकीत अनिल कदमांना त्यांच्या होम ग्राउंडवर आघाडी मिळाली, परंतु लोकांनी एकंदरीत ट्रेंड लक्षात घेता निफाडमध्ये लाडकी बहीण योजना असो, त्यानंतर एक है तो सेफ है हे धोरणं असो, त्यानंतर जे मतांचं ध्रुवीकरण जे लोकसभेला जे मतांचा जो अभ्यास केला महायुतीने, त्या मतांच्या अभ्यासावर त्यांनी अतिशय सूक्ष्म नियोजन केलेलं दिसतं. एकूण मतांची जर बेरीज बघितली तर, आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी एकंदरीत भास्करराव भगरे यांना जे लीड मिळालं होतं, जो ट्रेंड लोकसभेत 5 महिन्यात हा ट्रेंड उलटा झालेला आहे. एक लक्षात घ्या तुम्ही, लोकसभेचा ट्रेंड जो राज्यात एक महाविकास आघाडीची लाट होती ती अचानक कन्वर्ट करणं, यावर प्रभावी माध्यम शोधण्याचं काम ह्या सरकारने केल्यामुळे आणि ते लोकांमध्ये रुजलं, लोकांनी त्यांना भरभरून मतांचं दान दिलेलं आहे. त्यानंतर सेकंड थिंग, प्रश्न प्रभावीपणे मांडत असताना विरोधकांकडनं कुठेतरी प्रश्न म्हणजे उपाययोजना त्याच्यावर कमी झालेल्या आहे. इकडे विचार घेऊन अनिल कदम मैदानात होते, दिलीप बनकर हे विकासाच्या मुद्द्यावर लढत होते. ह्या विचार विरुद्ध विकासामध्ये कुठेतरी दिलीप बनकर यांचा विजय हा जवळपास निश्चित आहे. दुसरी गोष्ट, सबंध राज्याचाही ट्रेंड तोच आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तर महायुतीची आपण लाटच म्हणू, सुनामी म्हणू. ह्या सुनामीमध्ये कुठेतरी जो एक ट्रेंड सेट झाला होता, कालपर्यंत जे एक्झिट पोलचे निकाल होते, त्यानंतर ज्या काही बातम्या येत होत्या, अंडर करंट होता, हे साफ सगळं खोडून लोकांनी जे काही प्रेडिक्शन्स लावले होते ते प्रेडिक्शन्स पण 100% चुकीचे निघालेले आहे. आणि निफाडमध्ये महायुतीने पुनश्च एकदा दिलीप बनकर हे तिसऱ्या खेपेला आमदार होत आहे. 2004ला ते विजयी झाले होते, त्यानंतर 2 निवडणुका ते पराभूत झाले. 2019ला त्यांनी विजयश्री खेचून आणली आणि 2024ला पुनश्च एकदा ते आमदार झालेले आहे. त्या मालोजी काकांनी सलग 3 आमदारक्या लागोपाठ भोगल्या. हे दुसरे आता आमदार ठरतील ज्यांनी 3 आमदारक्या 2 गॅप घेऊन तिसऱ्यांदा पुनश्च एकदा आणि दिलीप बनकर यांनी आमदारकी त्यांच्या ताब्यात जाते आहे. आता एकच अपेक्षा आहे की जे सुरू असलेली विकास कामं आहेत, जी विकास कामं तुम्ही नियोजित केली होती, जे आश्वासन दिले होते, जे लोकांना तुम्ही शब्द दिले होते, त्या शब्दांची पूर्ती करण्याची ही वेळ आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निफाड हा शेतीप्रधान तालुका आहे. शेतीप्रधान तालुका असल्यामुळे येथील सहकाराचं जे धोरण आहे, या सहकाराच्या धोरणात कुठेतरी दिलीप बनकरांनी राज्य पातळीवर निफाड सहकारी साखर कारखाना जो एकेकाळी सबंध राज्याच्या सहकार धोरणाचा केंद्रबिंदू होता, तो कारखाना आता कुठेतरी दिलीप बनकर यांनी तिसऱ्यांदा ते जेव्हा विधिमंडळात जातील त्यांनी त्याच्यावर तो कारखाना चालू करावा, रानवड हा सुरळीत ठेवावा आणि निफाडच्या शेतीच्या उत्पन्नाबाबतचं जे धोरण आहे, शेतीच्या दरडोई उत्पन्नात त्यांनी कशी वाढ करता येईल ह्याकडे दिलीप बनकरांनी आता लक्ष देणं आहे. आणि जी कमिटेड विकास कामं आहे, जी ऑनगोईंग विकास कामं आहे आणि जी विकास कामं त्यांनी घोषित केलेली आहे, या तिन्ही धोरणांवर त्यांनी काम करावं. आणि सहकार हा सगळ्यात महत्त्वाचा जो निफाडचा आत्मा होता, जो गेल्या 30 वर्षांपासून 26 एक वर्षांपासून जो रसातळाला गेला आणि तो आज डबघाई झालेला आहे, त्या सहकार धोरणाला उच्च पदावर नेण्यासाठी येत्या 5 वर्षात दिलीप बनकरांनी कसोशीने प्रयत्न करावे, जेणेकरून लॉंग टर्म इफेक्ट हा मतदारसंघात राहील, ऊस उत्पादकांना त्यांना न्याय मिळेल, शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि एक विकासाचं शाश्वत धोरण त्यांनी तालुक्यात आणावं. मी त्यांना विजयाच्या शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो.
एक मी सांगू शकतो, आता त्या अजितदादांची जी सभा झाली होती त्या अजितदादांच्या सभेमध्ये दिलीप बनकर यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा वाटते का तुम्हाला?
आता राज्याचा जर कौल बघितला तर 200+ महायुती दाखवत आहे. तर कसं असतं, सत्ता हातात यायचा रस्ता आणि सत्ता हातात आल्यावर समोर दिसणारं एक मैदान यात भला मोठा फरक असतो. सत्ता नसताना आश्वासन देणं आणि सत्ता आल्यावर शब्द पाळणं याच्यात खूप मोठा फरक आहे.
बघूया आता वरचे नेते काय निर्णय घेतात त्याच्यावर आहे. परंतु नाशिक जिल्ह्यात बरीच मोठी लाईन लागणार आहे. मला असं वाटतं राहुल ढिकले भाजपकडनं कदाचित मंत्रिमंडळात जाऊ शकतात. त्यानंतर देवयानी फरांदे, सीमा हिरे यांच्या काय निकाल लागतो त्यावर बरीच गणितं ठरतील. इलेक्टिव्ह मेरिट ठरेल उमेदवाराचं. एकंदरीत दिलीप बनकरांना कॉम्पिटिशनला माणिकराव कोकाटे आहे. आता काय ठरतं वरच्या लेवलला ते बघूया. नरहरी झिरवाळ हे एक विधानसभेचे प्रभारी हंगामी अध्यक्ष म्हणून त्यांनी कारकीर्द केलेली आहे. तर अशा अनेक बाबी आहेत त्या ते वरचे नेते ठरवतील. परंतु यात एक प्रामुख्याने असा एक मुद्दा आहे की काका विरुद्ध पुतण्याच्या लढाईत, म्हणजे शरद पवार आणि अजितदादा पवार यांच्या दोघांच्या लढाईत दोघांच्याही सभा एकाच मांडवात झाल्या. म्हणजे जे मांडव शरद पवारांचं निफाडला होतं 12 नोव्हेंबरला, तेच 2 दिवसांनी अजितदादांचं होतं. शरद पवारांच्या सभेचं एनकॅशमेंट हे विरोधकांनी जास्त केलं आणि अजितदादांच्या सभेला झालेली गर्दी ही चर्चेचा विषय ठरली. त्यानंतर संजय राऊत निफाडला आले. संजय राऊतांनी देखील बराचसा त्यांनी झालेल्या सभेत प्रचंड मोठा टीकात्मक धोरण त्यांनी अवलंबलं भाषणात आपल्या. सगळ्या गद्दार विरुद्ध खुद्दार या अशा अनेक गोष्टी होत्या. त्यात एकंदरीत या सगळे कौल गेलेले आणि दिलीप बनकर हे एकंदरीत त्यांच्या पारड्यात मतदारांनी कौल दिलेला आहे आणि ते तिसऱ्यांदा विधानसभेत जात आहे. धन्यवाद.
एक थोडक्यात एक सांगा का अनिल कदम यांची कुठे गणितं चुकली, एक थोडक्यात.
आता राजकारणात गणित चुकत असतात, लोकांचा ट्रेंड आहे. शेवटी मतदान करताना मतदान हे गुप्त असतं. लाडकी बहीण योजना ही सगळ्यात प्रभावी ठरलेली आहे. म्हणजे मी एकंदरीत आता मतमोजणीत होतो तर काही बूथ जे माझ्या अभ्यासातले बूथ आहे तिथे जो आदिवासी समाज असेल, जो OBC समाज असेल, ज्या ज्या महिलांना लाडक्या बहिणीचा उपयोग झाला आहे त्या लाडक्या बहिणींनी अजितदादांना चांगलीच ओवाळणी दिली दिलीप काकांच्या रूपाने. त्यामुळे लाडकी बहीण आणि एक येतो सेफ हे जी धोरणं होती, हिंदुत्वाचा एक अंडर करंट स्ट्रॉंग रुजला गेलेला आहे. त्यामुळे एकंदरीत ह्या तीन गोष्टी, हिंदुत्व, लाडकी बहीण आणि एक येतो सेफ हे जे धोरण होतं हे कुठेतरी अंतर्गत धर्माच्या बाबतीतही चर्चा केल्या गेल्या. त्या सगळ्या आता चर्चा ह्या झालेल्या आहे. आज प्रत्यक्ष निकाल लागला आहे आणि तो निकाल स्वीकारणं हे तमाम जनतेचं काम आहे. आपण सगळ्यांनी मिळून जे लोकप्रतिनिधी तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत त्यांना विकासासाठी शुभेच्छा द्याव्या. सगळ्यांनी आपण शुभेच्छा देऊया आणि त्यांना अपेक्षा तालुक्याला आता एकच आहे, माधवराव बोरस्ते, काकासाहेब वाघ, मालोजीराव मोगल ह्या लोकांनी जे सहकारातलं विरुद्ध जे होतं, जे वजन राज्यात निसाकाचं होतं ते वजन पुनश्च आणणं. ड्रायपोर्टचा विषय जो आहे तो ड्रायपोर्ट आकारास आणणं. ड्रायपोर्ट जर आलं तर ह्या तालुक्यात किमान 50,000 युवकांना रोजगार मिळणार आहे. दिलीप बनकर हे उत्कृष्ट उद्योजक आहेत, ते बिझनेसमन आहे. मी त्यांना कधीच राजकारणी म्हणत नाही, ते एक उत्कृष्ट बिझनेसमन आहे. त्यांनी त्यांच्या बिझनेसच्या ट्रिक ह्या तालुक्यासाठी वापराव्या आणि रोजगाराचा प्रश्न हा सोडवावा एवढंच सांगेल. पुनश्च एकदा धन्यवाद.